मित्रांनो, शेतीच्या वाटपपत्राच्या दस्तावरील नोंदणी शुल्क हे माफ करण्यात आलं आहे. मित्रांनो, शेत जमिनीच्या वाटपपत्राच्या दस्तावर आकारण्यात येणारं नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय 27 मे 2025च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आले आहे. मित्रांनो, या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. मित्रांनो, महाराष्ट्र महसूल संहिता 1966च्या कलम 85 नुसार शेत जमिनीचे वाटप करताना मोजणी करून वाटपाच्या दस्तास मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क द्यावे लागते. म्हणजेच बघा, ज्यावेळेस जमिनीची वाटप ही वारसामध्ये होत असते त्यावेळेस जमीन मोजल्यानंतर त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंटसाठी मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क द्यावं लागतं. मित्रांनो, याच शेत जमिनीच्या वाटप पत्रास मुद्रांक शुल्काचा दर हा नाममात्र आहे, परंतु नोंदणी शुल्काच्या बाबतीत ही सवलत नाही. मुद्रांक शुल्कापेक्षा नोंदणी शुल्क अधिक असल्याने अनेक शेतकरी दस्तांची नोंदणी करत नाहीत. म्हणजे जरी जमीन ही वारसामध्ये वाटप झाली किंवा जरी जमिनीचे तुकडे झाले तरीसुद्धा अनेक शेतकरी त्यांच्या दस्तांची नोंदणी करत नाहीत, कारण त्यांचे रेट हे खूप जास्त असतात. नोंदणी न केल्यामुळे भविष्यात शेत जमिनीवर वाद निर्माण झाल्यास त्याचा शेतकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना नाहक त्रास सहन करावा लागतो. म्हणजे कधीकधी त्याचे त्या जमिनीवर वाद देखील निर्माण होतात. त्यामुळं अशा दस्तांना नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. यामुळं शेतकऱ्यांना वाटप पत्राची नोंदणी सहजपणे करता येणार आहे. तरी मित्रांनो, या निर्णयामुळं शासनाच्या महसुलात दरवर्षी 35 ते 40 कोटी रुपयांची घट ही होऊ शकते असं या निर्णयात म्हटलेलं आहे. मात्र शेतीच्या वाटप पत्राची नोंद न केल्यामुळं शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासातून सुटका करण्यासाठी नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे.